मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपण पीक विमा तर भरतो, परंतु अनावधानानं आपलं जे पीक पाहणी असेल किंवा त्याला क्रॉप इन्शुरन्स असेल हे आपण केलेलं नसतं किंवा तक्रार केली नसते. यामुळेच काय आपल्याला पीक विमा कमी प्रमाणामध्ये येतो किंवा काही काही वेळेस येत असतो. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये या समस्येचं निराकरण करण्यासाठी बघणार आहोत की तुम्हाला जे पीक विमा आहे 2019, 20, 22, 24 असेल त्याचं स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर आपण जाऊया मेन मुद्द्याकडे. मित्रांनो, स्टेटस चेक करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला जायचं आहे गुगलमध्ये. गुगलमध्ये गेल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे PMFJY. या ठिकाणी बघा स्टेटस चेक, या ठिकाणी अशा प्रकारची जी वेबसाईट आहे ही वेबसाईट या ठिकाणी फार्मर लॉग इनवर तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे. मित्रांनो, फार्मर लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी बघा अशा प्रकारचं जे इंटरफेस येईल ते या ठिकाणी बघा मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर तुमचा टाकून घ्यायचा आहे जो तुमच्या विमा पावतीवर आहे तो. या ठिकाणी कॅपचा व्यवस्थित भरून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा OTP enter करायचा आहे आणि फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. मित्रांनो बघा अशा प्रकारे तुमचं इंटरफेस येईल. या ठिकाणी होम आहे. होम आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर फार्मर कॉर्नर या ठिकाणी बघा अशा प्रकारचे जे फार्मर कॉर्नर आहे, इन्शुरन्स प्रीमियम आहे, इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर आहे, रिपोर्ट क्रॉप लॉस आहे. या ठिकाणी बघा फार्मर क्रॉपवर तुम्हाला टॅप करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी टॅप केल्यानंतर बघा अशा प्रकारे जी तुमची पूर्ण माहिती आहे ही माहिती या ठिकाणी येईल. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी बघा पासबुक नेम, या ठिकाणी आपलं पासबुक नेम या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. तुमचं ज्या बँकेचं पासबुक दिलेलं आहे त्या बँकेचं तुम्ही नेम टाकू शकता. या ठिकाणी वरती स्क्रोल करून या ठिकाणी आपण नेक्स्टवर जायचं आहे. या ठिकाणी बघा अशा प्रकारे आल्यानंतर या ठिकाणी आपण आलो नेक्स्टमध्ये. या ठिकाणी आपली पूर्ण या ठिकाणी माहिती येईल. या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या वर्षाचा म्हणजे विमा आपल्याला मिळालेला नाही किंवा कोणत्या ह्याच्यामध्ये आपल्याला विम्यामध्ये फॉल्ट वाटत आहे, यासाठी आपल्याला या ठिकाणी बघा होम आणि ॲप्लिकेशन या ठिकाणी ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येईल. या ठिकाणी बघा आपण काय करायचं आहे, या ठिकाणी इयर निवडलेला आहे, या ठिकाणी हंगाम एक निवडलेला आहे. या ठिकाणी आपण निवडून घेऊया 2023. 2023चा आपल्याला स्टेटस चेक करायचं. या ठिकाणी आपण रब्बी नाही, या ठिकाणी आपण करूया खरीप. या ठिकाणी बघा अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी खाली एक पावती येईल. या पावतीमध्ये दाखवलं जाईल की तुम्हाला तुम्ही किती विमा भरला होता, तुमचं किती क्षेत्र होतं, किती रुपयामध्ये भरला आहे आणि तुम्हाला गव्हर्नमेंटतर्फे किती सबसिडी भेटलेली आहे आणि याचं जे स्टेटस आहे हे स्टेटस तुम्हाला चेक करता येईल. या ठिकाणी शेवट बघा, या ठिकाणी व्ह्यू दाखवतो आहे म्हणजे क्लेम डिटेल्स. या ठिकाणी बघा आपण व्ह्यूवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी पूर्ण माहिती या ठिकाणी येत आहे. हे बघा म्हणजे 2023ला दोन टप्प्यामध्ये किती सरकारने आपल्याला अमाऊंट टाकलेली आहे, कोणत्या बँकेमध्ये टाकलेली आहे आणि किती UTR टाकलेली आहे. अशा प्रकारे हे एकदम व्यवस्थित पद्धतीने आपल्याला आपल्या म्हणजे क्लेमची माहिती घेता येते पीक विम्याची. अशाच पद्धतीने तुम्ही 2022 असेल, 23 22 असेल, 23 असेल, 21 असेल, या प्रत्येक वर्षीचा विमा तुम्हाला किती मिळालेला आहे हे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची ही आपली अत्यंत महत्त्वपूर्ण आणि यूजफुल माहिती होती. अशा प्रकारे तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता आणि काही प्रॉब्लेम असेल तर विमा कंपनीला तुम्ही तक्रारसुद्धा करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा आपला हा व्हिडिओ होता. आवडला तर
लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.